भाजप स्वतःच्या चुका लपवत असल्याची टीका हिंदी सक्तीच्या मुद्द्यावरून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे नेते अरविंद सावंत यांनी भाजपवर केली आहे. तर मराठी भाषेच्या प्रश्नांसाठी कोणत्याही पक्षाला बोलावण्याची गरज नसून मराठीच्या अस्मितासाठी दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येत असल्याचा आनंद सावंत यांनी व्यक्त केलाय. तर ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याने काही जणांना पोटसूळ उठलं असल्याची खोचक टीकाही सावंत यांनी केली. उद्धव ठाकरे यांनी स्वतः मुख्यमंत्री असताना राष्ट्रीय शिक्षण धोरणाला मान्यता दिली असल्याचं बोललं जात आहे. मात्र या प्रश्नावर अरविंद सावंत चांगलेच संतापले आहेत. अर्धवट माहिती घेऊन टीका न करण्याचा सल्ला त्यांनी दिलाय. तर भाजपनेच मराठी भाषा सक्तीची न करण्यासाठी खोडा आणला असल्याचा पलटवार सावंत यांनी केलाय. आगामी निवडणुकीत दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आल्यास आनंदच होणार असल्याचं म्हणत राज्यातील लाडक्या बहिणी दुखी असल्याचंही म्हटलंय.
राष्ट्रीय धोरणासाठी उद्धव ठाकरे साहेबांनीच त्यावेळेस मान्यता दिली होती. आता याला विरोध.
अर्धवट माहितीवर नका बोलू. जेव्हा अहवाल कुठलेही येतात तेव्हा ते स्वीकारले जातात, पण त्यानंतर GR काढला जातो. जरा दाखवता का GR? Marathi भाषेच्या सक्तीचा GR काढला आदरणीय उद्धवजींनी. त्या मराठी भाषेला विरोध करणारं तुम्ही आजही तो जो आहे ना भोंगा मुलुंडचा तोतिया, तो गेलाय कोर्टात, माहितीये का? मराठी भाषा सक्ती करू नका म्हणून सांगायला. हे भाजपच्या लोकांचं पाप आहे, तुम्हाला माहिती आहे? सोमय्या कोर्टात गेला होता मराठी भाषा सक्तीची करू नका म्हणून सांगायला. मराठी पाट्या लावू नका सांगणाऱ्यांमध्ये सुद्धा कोण आहे पुढे अग्रेसर? भारतीय जनता पार्टी. तेव्हा त्यांना नेहमी स्वतःचा लपवायचं असतं आणि दुसऱ्यावर आरोप करायचे असतात. आनंद आहे महाराष्ट्रामध्ये पुन्हा वेळ आहे अजून. आता जिल्हा परिषद महानगरपालिका लागतील. बघा शिवसैनिक कसा उठलाय तो, त्याला कळून चुकलंय. आणि आमच्या लाडक्या बहिणी बघा दुःखी आहेत बिचाऱ्या, त्यांना या रे, आमच्या लाडक्या बहिणी दुःखी आहेत, त्या लांब आहे सगळ्या. या सुखी आहात की दुःखी आहात? सुखी आहात की दुःखी आहात? दुःखी आहात. मग या दुःखी जर तुम्ही आहात, या सगळ्या सरकारनं फसवलं म्हणून, तर सरकारने फसवणूक केली की नाही तुमची? केली आहे ना? बघा ऐकून घ्या, ते आता इंगा दाखवतील बरोबर. चला धन्यवाद.